वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेत जिल्ह्यातील 295 गावांचा सहभाग. इंझोरी येथे प्रभात फेरी काढून जनजागृती. भूगर्भातील पाणी साठवण्या वाढवण्यासाठी व पाण्याच्या संकटावर मात करण्यासाठी जिल्ह्यात वत्सगुल्म जलतारा योजना राबविली जात आहे. सद्यस्थितीत या योजनेमध्ये जिल्ह्यातील 295 गावे सहभागी झाले आहेत. यामध्ये कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड, वाशिम या तालुक्यातील गावांनी सहभाग नोंदविला आहे. यामध्ये मानोरा 23, कारंजा 82, मंगरुळपीर 32, वाशिम 63, मालेगाव 65, रिसोड तालुक्यातील 30 गावांनी सहभाग नोंदविला. याचाच एक भाग म्हणून मानोरा तालुक्यातील ग्राम इंझोरी येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीचे औचित्य साधून गावातून प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये जलतारा कशासाठी, तुझ्या माझ्या जगण्यासाठी, आता एकच नारा, एकरी एक जलतारा, जलतारा केला शेतात, समृद्धी आली घरात, अशा प्रकारे घोषणा देऊन पत्रके व अर्जाचे वाटप करण्यात आले. चौका चौकामध्ये लोकांना आवाहन करणारी चिमुकल्यांची भाषणे झाली. इंजोरीच्या सरपंचा सौ मनीषा दिघडे, उपसरपंच शंकरराव नागोलकर, कृषी सहाय्यक श्रीमती पत्रे, ग्रामविकास अधिकारी सुरेश चव्हाण यांनी जलताराचे महत्त्व पटवून दिले. राजकुमार दिगडे यांनी उपस्थितांना जलकार्याबद्दल शपथ दिली. कैरीचे पन्हे यावेळेस वाटप करून फेरीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, वाशिम.